नमस्कार, मी shashwati pimplikar म्हणजेच Pinga Ga Pori पिंगामधील तुम्हा सगळ्यांची लाडकी प्रेरणा. Itsmajja मराठीच्या माय फर्स्ट या सेगमेंटमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. <laughs> मोठंवालं गिफ्ट असं, मी जेव्हा काम करायला लागले 12-13 वर्षांपूर्वी तेव्हा नोट 2 नावाचा सॅमसंगचा फोन होता, तो मी घेतला होता. पहिला आणि शेवटचा खूप महागडा फोन. <clears throat> माझ्या आईबाबांना फिल्म्स बघायला खूप आवडतात, त्याच्यामुळे मी आणि माझा भाऊ खूप लहान असल्यापासून ते घेऊन जातात. मला शॉकिंग आहे पण मला थिएटरमध्ये फिल्म्स बघायला फार आवडायच्या नाहीत लहानपणी. तर मला आठवणीतला पहिला सिनेमा आहे लगान, आणि मी रडून गोंधळ घातला होता हेही मला आठवतंय. ॲज इन रिअल लाईफमध्ये मी कोणालाच प्रपोज नाही केलेलं. मला प्रपोज कोणी केलं तर that is a different story. पहिला नाईट आऊट माझ्या शाळेतल्या मैत्रिणी आहेत फाल्गुनी आणि अस्मिता, आणि आम्ही आता खूप वर्ष एकत्र आहोत. तर I think पहिला नाईट आऊट त्या दोघीच माझ्या घरी आल्या होत्या. पहिला फसलेला पदार्थ, ओ येस, फसलेला म्हणजे मी माझ्या मावशीकडे, मला लहानपणापासून कुकिंगची खूप आवड आहे, तर त्याच्यामुळे मला आई खूप करू द्यायची नाही, कारण मोठं झाल्यानंतर करायचंच आहे वगैरे वगैरे. आजीकडे मी ट्रायल अँड एरर्स खूप केलेले आहेत, पण ॲक्च्युली फसलेला पहिला पदार्थ मला दोन आठवतात असे मेजर. एक म्हणजे मी माझ्या मावशीकडे पार्ल्यात राहायचे जेव्हा मी नुकतीच काम करायला लागले तेव्हा, तर माझेच कोणीतरी फ्रेंड्स येणार होते, तर मी म्हणलं की मी शिरा करते, गोडाचा शिरा. आणि पदार्थ फसला नव्हता ॲक्च्युली, पण काय झालं, आपण रवा भाजायला घेतो तुपावर, त्याला भरपूर वेळ लागतो, तर रवाच भाजताना मी बदाम, काजू, किशमिश असं सगळं तेव्हाच टाकलं होतं, तर रवा छान खरपूस झाला, पण ते सगळं करपलं होतं, त्याच्यामुळे इंटर्न तो एक फसलेला पदार्थ. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे बाबा खूप आउटस्टँडिंग बेसनाचे लाडू करतात. तर मी जेव्हा पहिल्यांदा एकटी राहायला लागले मुंबईमध्ये, गोरेगावला मी राहायचे, तोपर्यंत बाय that time मी पोळी भाजी अगदी सगळा स्वयंपाक करत होते ऑलरेडी, पण तरीसुद्धा मी इंडिव्हिज्युअली बेसनाचे लाडू कधीच केले नव्हते. आणि काहीतरी होतं म्हणून माझं झालं की आता आपण एकटे राहतोय, आपल्या घरात देवघर आहे, तर नैवेद्य म्हणून आपण बेसनाचे लाडू करावे, म्हणून मी बेसनाचे लाडू करायला घेतले. आणि त्यात तुपाचं प्रमाण काय असतं, बेसनाचं प्रमाण काय असतं काही माहीत नसल्यामुळे ते इतका वेळ आणि ते काही केल्या भाजलंच जाईना. मग शेवटी खूप भाजलेल्या ह्याचा मी पिठलं केलं आणि संपवलं. त्याचे लाडू काही झाले नाहीत शेवटपर्यंत.
लव्ह लेटर नवऱ्यालाच, कारण मला लेटर्स लिहायला आवडतात. म्हणजे मी चिडले तरी लिहून सांगते instead of face to face बोलण्याऐवजी मी असं खूप, त्याच्यामुळे I think त्यालाच लिहिलेलं आहे. कामाच्या बाबतीत खूप ग, म्हणजे मला प्रॉमिनंटली आठवणारं म्हणजे माझे केस खूप लांब, म्हणजे आत्ताही लांब आहेत, पण माझे पूर्वी एकदम छान कमरेच्या खाली केस होते आणि खूप दाट आणि सुंदर केस होते. तर मी जेव्हा जस्ट काम करायला सुरुवात केली तेव्हा मी काय म्हणतात त्याला, मी हेअर ब्रँड्सच्या खूप ॲडच्या ऑडिशन्स दिलेल्या आहेत आणि तिथे सगळे कायम मी ऑडिशनला गेले की म्हणायचे किती सुंदर केस आहेत तुझे, कितने अच्छे बाल है, तो आप कट कर सकते हो क्या, कलर करोगे क्या अगर सिलेक्शन हो गया तो वगैरे, असं सगळं व्हायचं. आणि मग ती जाहिरात जेव्हा दिसायची डायरेक्टली टीव्हीवर तेव्हा जी मुलगी सिलेक्टेड असायची तिचे केस तेवढे चांगलेही नसायचे, त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं तेव्हा. नाही, माझे आई बाबा दोघंही म्हणजे त्यांनी मला माझ्या भावाला कधीच मारलं नाही असं, पण ओरडा अगणित वेळा ओरडलेत, कारण मी खूपच आगाऊपणा करायचे, म्हणजे करते अजूनही, पण आता ते मारत नाही तेवढंच. I think म्हणजे ते तसं बोलून दाखवत नाहीत अगेन, पण मी खूप लहान वयात मुंबईत येऊन एकटी काम करतेय आणि एकटी राहायलाही लागले बऱ्यापैकी लवकर कम्पॅरिझनमध्ये इतर मुला-मुलींच्या, तर त्या गोष्टीचा त्यांना आणि म्हणजे एकटं राहून सुद्धा असं काही खूप कधीच की मी आता खूप एकटी राहिली आहे, पण म्हणजे लँडलॉर्डकडनं घरी फोन गेलाय की तुमची मुलगी खूप काहीतरी काही प्रॉब्लेम झाले टेनंट म्हणून मुलीकडून किंवा असं काही नाही झालेलं. सो अगेन म्हणलं तसं की ते काही असं सांगितलं जात नाही, पण I think ते आणि माझ्या सगळ्याच कामांच्या बाबतीत ते खूप असतात प्राऊड. फर्स्ट जॉब, माझी आई एका संस्थेसाठी काम करते लहान मुलांच्या, तर तिथे उन्हाळी शिबिरं असतात, तर ती शिबिरं अटेंड करायला आम्ही खूप लहान असल्यापासून जायचो. महेश बालभवन म्हणून संस्था आहे पुण्यात. तर मला वाटतं चौथीच्या का पाचवीच्या सुट्टीमध्ये मेन ज्या आंटी आहेत सुरेखा करवा म्हणून, तर सुरेखा आंटींनी असं विचारलं होतं की एका गटाच्या शिबिरासाठी कोणीतरी असिस्टंट हवा होता. तर काही नाही, जस्ट ॲक्टिव्हिटीज ज्या उन्हाळी शिबिरांमध्ये असतात तेच, म्हणजे पेपर वाटायचे, त्यांच्याबरोबर बसून ॲक्टिव्हिटीज, लहान मुलांबरोबर बसून ॲक्टिव्हिटीज करायच्या वगैरे असं. तर तो फर्स्ट जॉब होता आणि त्याचे मला 100 रुपये दिले होते आंटींनी, आणि तो महेश बालभवनचा चेक मी अजूनही जपून ठेवलाय. फर्स्ट सॅलरी तीच म्हणावी लागेल.
सो मी बंध रेशमांचे नावाची स्टार प्रवाहाची एक सिरियल, ती पहिली सिरियल होती माझी आणि मी खूप कमी दिवस ती सिरियल केली, म्हणजे अगदी काही बोटावर मोजण्या इतके महिने मी ती सिरियल केली आणि त्याच्यात मी रिप्लेसमेंट केलं होतं. कौमुदी वलावकर ते कॅरेक्टर करायचे आणि नंतर मी तिला रिप्लेस केलं होतं. पण ते शूटिंगमध्ये मला गॅप होती आणि मी पुण्यात गेलेली असताना मी डान्स क्लासला जात होते, गाडीवर होते, बाबांच्या मागे बसले होते आणि आम्ही सिग्नलला एका ठिकाणी थांबलो होतो आणि सिग्नलला शेजारच्या गाडीवरती एक कपल होतं आणि त्यातल्या त्या बाई ज्या होत्या त्या त्यांच्या पुढे जे कोणी होते त्यांना सांगत होते, ए ते बघ, ते बघ, ती त्या सिरियलमधली आहे किंवा असं. सो इंटरॅक्शन असंच नव्हती झाली, पण ती पहिली अगदी माझ्या आठवणीतली फॅन मुमेंट आहे. Thank you so much. हा होता माझा माय फर्स्टचा सेगमेंट. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.